धारदार हत्यारासह टोळके जिल्हाधिकारी कार्यालयात घुसले. प्रशासकीय इमारतीतल्या मच्छीमार कार्यालयासमोर तरुणावर हल्ला. जिल्हाधिकारी कार्यालयातील मत्स्य विभागासमोर काल गुरुवारी सशस्त्र टोळक्यानं एका तरुणावर हल्ला चढवला. उपस्थित लोकांनी या तरुणाला टोळक्याच्या तावडीतून सोडवलं असलं तरी या हल्ल्यात तरुण किरकोळ जखमी झालाय. मात्र अशा प्रकारे धारदार शस्त्र घेऊन तरुण जिल्हाधिकारी कार्यालयात घुसत असल्याने जिल्हाधिकारी कार्यालयाची सुरक्षितता धोक्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात विविध कामांसाठी येणाऱ्या नागरिकांची नेहमीच वर्दळ असते. मात्र याच परिसरात आता थेट सशस्त्र तरुणांचं टोळकं घुसत असल्याने इथं येणाऱ्या नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. काल दुपारी तीन वाजेच्या सुमारास मत्स्य विभागात परतूर तालुक्यातील मासेमारी करणारे काही तरुण कामानिमित्त आले होते. मात्र याच वेळी पंधरा ते वीस जणांच्या सशस्त्र टोळक्यानं जिल्हाधिकारी कार्यालयात प्रवेश केला आणि एका तरुणाला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दुसऱ्या मजल्यावर मारहाण केल्याचा गंभीर प्रकार समोर आला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच पोलीस नियुक्तीवर असताना देखील अशा प्रकारे सशस्त्र तरुणांचं टोळकं कार्यालयात घुसून नागरिकांना मारहाण करत असतील तर तेथील सुरक्षेबाबत न बोललेलंच बरं.
आम्ही मच्छीमार मच्छीमार आहोत. वाकडी ज- प्रकल्प स- मापेगाव मच्छीमार सहकारी संस्थेबद्दल आम्हाला साहेबांनी इथं बोलवलं होतं, त्यासाठी थोडी चर्चा करण्यासाठी इथं आलो होतो आम्ही. आणि काही लोक इथं रत्नाकर मेंढरे नावाचा एक माणूस आला आणि त्याने वीस पंचवीस मुलं सोबत बोलविले आणि यांचा बाहेर काहीतरी विषय झाला होता. त्या विषयावरून समजा इथं त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सगळ्यांसमोर मारहाण केली आणि रॉड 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 मारले आणि सा पाच सहा गुप्ती गुप्ती चाकू दाखवले आणि मला लाथाबुक्क्याने जीव मारण्याचा प्रयत्न केला.
तुमचं काय नाव?
राहुल बिजुले, मापेगाव.